नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच अखिल भारतीय विद्रोही साहित्य संमेलन अमखास मैदान इथे भरवण्यात आले. या ठिकाणी साहित्य, पुस्तक यांची मोठी नगरी उभारली आहे.
गेल्या 2-3 हजारांचा पूर्वी केलं, जे मंदिर आहे ते पूर्ण केलं गेलं. हा प्रश्न केव्हा निर्माण झाला? जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना राज्याभिषेक करण्यात आला तेव्हा. आणि मग त्याला तोडगा म्हणून काय केलं त्या आपल्या जागा लोकांनी? आता करायचं देऊन टाक, देवलं देतो. आता एक दुसरा प्रश्न आहे,
मुली.
त्याला अनुनासिक, त्याला आणखी परत वर्ण हा एक शब्द आहे. आणि आता जो मी आहे आपल्या बोकांडी बसलेला तो का बसला त्याचे थोडक्यात उत्तर देतो. मग पुढे आपण सातवाहनाकडे जाऊ, त्याचे काय हाल झाले. आपले हा सुरूच आहे, पण आपले हा सुरू आहे, पण एक फार मोठी गोष्ट आपल्या महाराष्ट्रात घडते की विद्रोही सांस्कृतिक चळवळ सुरू आहे. ही मोठी घटना आहे, ही लहान सहान घटना नाही. लोक किती आले ऐकायला, किती आले बोलायला, किती पैसे मिळाले, मंडप किती मोठा आहे, जेवण कसं मिळेल, हे प्रश्न महत्वाचे नाही आहे.
धन्यवाद, धन्यवाद. मला वाटतं यापुढे ही पद्धत अवलंबायला हरकत नाही. आजपासून सुरू. मी यानंतर आजच्या संमेलनाध्यक्ष डॉक्टर अशोक राणे यांना विनंती करतो की आपण आपलं मत मांडावं.
संपूर्ण जगाला शांतता, समता आणि मानवतेचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, संपूर्ण भारताच्या अस्मितेचं प्रतीक असलेले छत्रपती शिवाजी महाराज, शिवरायांना जन्म देणारा राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, क्रांतिबा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू छत्रपती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, लोकनायक बिरसा मुंडा, संत गाडगेबाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि परिवर्तनाच्या चळवळींना प्रेरणा देणाऱ्या सर्व महामानवांना अभिवादन करतो. मंचावर बसलेले मान्यवर आणि तेवढ्याच ताकदीचे समोर बसलेले श्रोते, दोघांनाही अभिवादन करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मुलाटे सरांनी फार मोठा एक कार्यक्रम दिला आहे आपल्यापुढे, म्हणजे आपण किती महत्त्वाचं काम करतो याची जाणीव करून दिली आणि फार थेट बोलले ते.
हा जो परिसर आहे, ज्या परिसरात आपण वावरतो आहोत, छत्रपती संभाजीनगर हा जो जिल्हा आहे, त्या जिल्ह्याची निर्मिती कशी झाली हे आपण सांगितलं गेलं. आणि त्यापूर्वी देवगिरीच्या यादवांचा उल्लेख केला गेला की देवगिरीचं जे साम्राज्य होतं तिथे मोहम्मद तुगलक यांनी जी राजधानी आणली होती, म्हणजे दिल्लीवरून राजधानीचं स्थान देवगिरीला आणलं, त्याचं नाव दौलताबाद झालं पुढे. दौलताबाद म्हणजे इथे भरपूर संपत्ती आहे, भरपूर समृद्धी आहे. आणि हे आणण्यामागे त्याचा एक निश्चित दृष्टिकोन होता की भारताच्या मधोमध हा अजिंक्य असा किल्ला आहे आणि या ठिकाणी आपण राजधानी केली या देशाची तर आपण पूर्ण भारतभर तर राज्य करू, पण भारताच्या परिसरात सुद्धा राज्य करू शकू. त्यांनी खूप सुधारणा केल्या होत्या. ज्याला वेडा महम्मद म्हटलं गेलं तो मुत्सद्दी होता, धोरणी होता. त्यांनी जे चलन आणलं होतं त्या काळात आणि सामाजिक क्षेत्रात काही सुधारणा केल्या, आर्थिक क्षेत्रात केल्या, राजकीय क्षेत्रात केल्या, अशा सुधारणावादी एका महान शासकाला आपण वेडा म्हणतो. म्हणजे आपण कोण, जर तो वेडा असेल तर आपण दीडशाणेच असू ना. आता समजा ती राजधानी इथे राहिली असती देवगिरीला, तर औरंगाबाद शहर वसवायची गरज पडली नसती, कारण हे शहर इतकं विस्तारलं असतं. मलिक अंबरनी पुढल्या काळात फार मेहनत घेतली. विजापूरच्या दरबारचा एक मोठा सरदार होता तो, शहाजीराजांचा सहकारी होता आणि विशेषतः जलसंयोजन, जलसंधारण या सगळ्या क्षेत्रात, वॉटर कन्झर्वेशन या क्षेत्रातला मोठा तज्ज्ञ होता. त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात पाणी खेळवलं अनेक ठिकाणी, अनेक किल्ल्यांमध्ये त्यांनी पाण्याची व्यवस्था केली. अशा एका आणखी वेगळ्या क्षेत्रातल्या शास्त्रज्ञाचं नाव आपण मलिक अंबर नगरी असं दिलेलं आहे. फार सूचक असं आपण कार्य करीत आहात. आपण म्हणजे आता मी काही वेगळा आहे असं नाही, ही सगळी नावं घेतली नाही, सगळी नावं तुम्हाला माहिती आहे म्हणून घेतली नाही, पण एक आपला वारसा सांगण्याचा प्रयत्न आहे अध्यक्ष भाषणातून केला आहे. तो मोठा वारसा आहे, तो अख्ख्या महाराष्ट्राचा वारसा आहे. म्हणजे दिल्लीच्या ऐवजी समजा औरंगाबाद किंवा आताचं संभाजीनगर ही भारताची राजधानी झाली असती तर महाराष्ट्रातलं संमेलन दिल्लीत गेलंच नसतं. एक वास्तव आहे. म्हणजे आपण ते पळाले म्हणतो, आपण असं म्हटलं असतं ते आमच्या सोबतच आहेत, सुधारण्याचा प्रयत्न करतायत, आपल्याला खात्री आहे त्यात काही सुधारणा होणार नाही. पैसा प्रचंड आहे, सत्तेचा उन्माद आहे आणि विचार शून्यता आहे, माणसाबद्दलची कणव नाही. संत तुकारामांच्या भाषेत सांगायचं म्हणजे बुडती हे जन देखवेना डोळा, हे तसे कळवळा, हा कळवळा ज्यांच्यात नाही अशी माणसं आज सत्तेवर आहेत.
पण इथे असली तर काही फारसा फरक पडला नसता, पण आपण त्यांच्यात जाऊन काही प्रबोधन करू शकलो असतो. आपण आशावादी आहोत, माणसं बदलतात यावर आपला विश्वास आहे. याच परिसरात पैठण नावाचं एक गाव आहे, सगळ्यांना माहित आहे नाथांचं पैठण म्हणून. आणि ते नाथांचं पैठण गाजलं आणि आजही ते नाथांच्या अवतीभोवती घुटमळत आहे. पण त्याच नाथांना त्याच पैठणमध्ये इथल्या सनातनी ब्राह्मणांनी बहिष्कृत केले होते, याची आठवण आपण ठेवली पाहिजे. संत ज्ञानेश्वरांना वाळीत टाकणारं जे गाव आहे, आळंदी असेल की आपेगाव असेल, आळंदीला त्यांना आधार मिळाला, पण आपेगाव असेल हे याच जिल्ह्यात आहे. म्हणजे या जिल्ह्यात बऱ्याच घडामोडी घडल्या, पण त्याच्या आणखी आपण मागे गेलो, एक असा फार वैभवपूर्ण असा इतिहास आहे तो सातवाहनांचा. महाराष्ट्रातला आद्य राजवंश म्हणजे ज्या सातवाहनांचा उल्लेख केला जातो ते पैठणचेच. पैठण आणि जुन्नर, जीर्णनगर, जे आपल्या पुणे जिल्ह्यातलं आताचं जुन्नर, ही दोन ठाणी ही सातवाहनांची होती. आंध्रमध्ये त्यांचं राज्य होतं, म्हणून त्यांना आंध्रभृत्य असे म्हटलंय आणि आंध्र सातवाहन असे म्हटलंय. तर अशा या सातवाहनांच्या बाबतची एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या साहित्याच्या संदर्भात. पण मराठीतलं सर्वात जुनं साहित्य लिहिलं गेलं 2000 वर्षापूर्वीचं, ते सातवाहनांनी लिहिलं. हाल सातवाहनाची जी गाथा सप्तसही आहे ते संकलन आहे, लोकसाहित्याचं संकलन आहे, हे खरं आहे. पण आज जे अभिजात भाषेचा दर्जा मराठीला मिळाला त्याच्या मुळाशी महाराष्ट्रीय प्राकृतातलं हे काव्य आहे. आता हे आंध्र सातवाहनांची परिस्थिती कशी बिकट झाली, म्हणजे आजचे साहित्यिक जे आहे ते शरण का जातात त्याची कारण, त्याचं मूळ आपल्याला सातवाहनांच्या इतिहासात सापडतं. त्याच्या पदरी गुणाढ्य नावाचा एक कवी होता, तो प्रधान होता, अमात्य होता आणि त्याला संस्कृतचा खूप अभिमान होता. सातवाहनांना संस्कृत येत नाही किंवा येणार नाही, त्याला शिकायला आणखी काहीतरी वर्ष लागतील असं त्यांनी घोषित केलं. एक प्रधान आपल्या राजाबद्दल असं बोलतोय, पण सातवाहनांना संस्कृत शिकवणारा एक दुसरा पंडित मिळाला आणि मग ते संस्कृत शिकले म्हणून गुणाढ्य हरला अशी कथा सांगितली जाते. ही कथा खरी खोटी माहीत नाही. सातवाहन कोण होते याबद्दल इतिहासकारांनी खूप खल केला, फार विचित्र हाल केले हाल सातवाहनाचे. त्याच्या नावात हाल आहे पण त्याचे हाल केले इतिहासकारांनी. तर तो संस्कृत शिकल्यामुळे ज्याला वाईट वाटलं असा गुणाढ्याने पुढे घोषणा केली, प्रतिज्ञा केली की यापुढे मी संस्कृतमध्ये बोलणार नाही, संस्कृतमध्ये लिहिणार नाही. आणि मग त्यांनी पैशाची भाषेत ग्रंथ लिहिला, बृहत कथा. आता ही कथा किती खरी आहे किती खोटी हा भाग जाऊ द्या, पण माझं असं मत आहे की संस्कृतचा जो अभ्यासक आहे तो पैशाचीचा एक ग्रंथ लिहितो, याचा अर्थ तो पैशाची भाषेचा एक मोठा ग्रंथ असला पाहिजे. आता मी दोनदा
हा सर, आवाज आज या ठिकाणी अत्यंत वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला घडताना दिसतील. 19वं विद्रोही मराठी साहित्य संमेलन आज छत्रपती संभाजीनगरात होत आहे आणि या ठिकाणीच मी कलादालनामध्ये उभा आहे. कलादालनामध्ये जगप्रसिद्ध छायाचित्रकार नानू नेवरेजी हे नागपूरवरून या ठिकाणी आलेले आहेत.
गुणाकार भागाकार गोष्टी करत असेल विवाह आता विदोबांना भेटलो होतो, पण तेव्हा काही बोलले नाही.
त्याचबरोबर जगप्रसिद्ध चित्रकार राजानंद सुरडकर ज्यांनी 19व्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाचं बोधचिन्ह बनवलेलं आहे, ते चित्रकाव्य प्रदर्शन घेऊन या ठिकाणी आले आहेत.
तेव्हा बोलतात बोलले नाही. आणि विदोबांनी ठेवला मला माझा स्वभाव असा त्या काळात विदोबांचा स्वभाव थोडासा लोकांना भेटलो झालं चाललं.
डॉक्टर प्रतिभा हिरे या कवयित्री आहेत, त्यांच्या कवितांवर त्यांनी चित्रकाव्य प्रदर्शन या ठिकाणी तयार केलेलं आहे.
त्यांनी लिहिलंय तसा लांब झाडाची लागवड करणाऱ्या विदर्भातल्या शेतकरी होता पुष्पराज.
आणि हे पाहण्यासाठी या 19व्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाच्या मिरवणुकीमध्ये ज्यांनी सहभाग घेतला ते छत्रपती संभाजीनगरच्या नागसेन विद्यालयाच्या मुलींचं कलापथक हे या ठिकाणी लेझिम पथक या ठिकाणी आलेलं आहे.
गुणाकार भागाकार दूर करीत हवा. चंद्रकिरणांच्या सूक्ष्म व्यवहार पर्याप्त हेही त्यांनी सांगितलं. हे फक्त गणित पुराणाच्या आधारे हे तुमच्या युकेमध्ये काही नाही विदोबांना. शब्द काय आहे?
आपण त्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे आणि फिजिकल डायरेक्टर संजय वानखेडे सर यांच्या नेतृत्वाखाली या मुलींनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं हे लेझिम पथक बसवलेलं आहे.
जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना राज्याभिषेक करायचा होता तो पैठणचा आणखी एक वैशिष्ट्य सांगून कमलाकर भट्ट नावाचा एक विद्वान पैठणचा होता 17व्या शतकामध्ये आणि त्यांनी शूद्र धर्मराज नावाचा शूद्रांसाठी सुद्धा ग्रंथ लिहिले.
तायडे मॅडम यांनी त्यांना अत्यंत चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलेलं आहे. त्या दोघांच्या मार्गदर्शनाखाली या लेझिम पथकानं चांगली कामगिरी केलेली आहे.
शूद्रांनी बसवा त्यांच्याकरता अधिकार आहे का नाही, त्यांच्यासाठी विधी आहे का नाही.
त्या सर्वांचं या कलादालनामध्ये स्वागत आहे.
हा गाला भट्टाचा काका होता.
लहान मुले स्वतःची कला सादर करतायत आणि इतर जगप्रसिद्ध छायाचित्रकार आणि चित्रकारांची कला बघण्यासाठी येत आहेत.
गाला भट्ट यांनी राज्याभिषेक केला, त्याचा काका कमलाकर भट्ट पैठणचा राहणारा एकूण शेष घराणा होता.
हा अनोखा संगम हा 19व्या विद्रोही मराठी साहित्य संमेलन झालेला आहे.
त्यांचं आपलं पटत नव्हतं. ते गेले काशीला, तिथे क्षेत्रोपार्जन झाले.
धन्यवाद. सत्य की जय.